पोलिसांचा गावठी मोहा दारूवर वॉश आऊट मोहीम. पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाची कार्यवाही. पोलीस स्टेशन सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येथील गुन्हे प्रकटीकरण पथकाची कार्यवाही शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आगामी सण उत्सव संबंधानं पोलीस ठाणे परिसरात वॉशआउट मोहीम राबवत असताना अनिता भोसले राहणार तरोडा पारधी बेडा ही बेड्याजवळील नाल्याजवळ अवैधरित्या गावठी मोहा दारू काढण्याकरता मोहा रसायन सडवा गाळीत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं सदर माहिती ठाणेदार मनोज गबने यांना देऊन त्यांच्या आदेशानं मौजा तरोडा पारधी बेडा इथं पोलीस स्टॉपसह रवाना होऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे पारधी बेडा इथं रेड केली असता अनिता भोसले हिला पोलीस आल्याची चाहूल लागताच घरून पसार झाली. तिच्या घराच्या मागील नाल्यामधील चार प्लास्टिक ड्रममध्ये चारशे लिटर, आठ लोखंडी मोठ्या ड्रममध्ये सोळाशे लिटर, जमिनी गाडून असलेल्या सहा ड्रममध्ये सहाशे लिटर असा एकूण दोन हजार सहाशे लिटर कच्चा मोहा रसवा रसायन सडवा, साठ लिटर मोहा दारू व साहित्य असा एकूण जुवारी अंदाजे किंमत दोन लाख सव्वीस हजार दोनशे रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून जप्त करून सदर कच्चा मोहा रसायन सडवा साहित्य व ड्रम गावठी मोहा दारू नाश करून आरोपी अनिता भोसले राहणार तरोडा पारधी बेडा हिच्या विरुद्ध पोलीस स्टेशन इथं गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या निर्देशानुसार मनोज गबने पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या आदेशानं पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील सहाय्यक पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, पोलीस नायक राहुल साठे, पोलीस नाईक विवेक का वाकडे, पोलीस शिपाई मंगेश वाघमारे, आशिष नेवारे, विजय काळे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट विशाल माथनकर, नव स्वराज्य न्यूज, प्रतिनिधी हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.